आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. भारतामधील सार्वत्रिक निवडणूक ही आपल्या लोकशाहीचा आत्मा म्हणून ओळखली जाते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये निवडणुकीला महत्त्वाचं स्थान दिलंय. तेव्हा या आदर्श निवडणुकीचा अनुभव आणि लोकशाही प्रणालीची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून पारनेर तालुक्यातील प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी इथे वर्ग मंत्रिमंडळ आणि शाळा प्रतिनिधी यांची निवड प्रत्यक्ष मतदान पद्धतीनं पार पडली आहे. प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी इथे मागील 9 वर्षांपासून पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांच्या वर्ग मंत्रिमंडळाच्या निवडी प्रत्यक्ष मतदानाच्या प्रक्रियेमधनं घेण्यात आल्यात. यामध्ये वर्गप्रमुख, उपवर्ग प्रमुख, अभ्यास प्रमुख, क्रीडा प्रमुख, सांस्कृतिक प्रमुख, वाचनालय प्रमुख, आरोग्य प्रमुख अशी पदं निवडली जातात. चालू वर्षीच्या निवडणुकीची अधिसूचना मुख्याध्यापक संदीप महांडुळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून लतीफ राजे यांनी सोमवारी काढली आणि त्यानंतर 5 रुपये अनामत रक्कम घेऊन विद्यार्थ्यांनी उमेदवारी अर्ज भरले आहेत. त्यावरती सूचक तसेच अनुमोदक यांची नावं आणि सह्या सुद्धा घेण्यात आल्या आहेत आणि गुरुवारी विद्यार्थ्यांना चिन्ह वाटप करण्यात आलं. शुक्रवारी दुपारच्या सत्रामध्ये सर्वच वर्गांमध्ये एकाच वेळी मतपत्रिकावरती रबरी फुलीचा शिक्का मारून प्रत्यक्ष मतदान घेण्यात आलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. विद्यार्थ्यांनी रांगा लावून मतदान प्रक्रिया पार पाडली आहे. हजेरीपटाप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सह्या घेऊन बोटाला शाई लावून मतदान घेण्यात आलं. शालेय वर्ग मंत्रिमंडळाची निवडणूक प्रक्रियेसाठी प्रत्यक्ष मतपत्रिकेवरती प्रत्येक पदांसाठी उभे राहिलेल्या विद्यार्थ्यांची नावं टाकण्यात आली. तसेच त्यांना पेन, पुस्तक, कॉम्प्युटर, पॅड अशी चिन्ह देण्यात आली. खोडरबरपासनं बनवलेल्या रबरी फुलीच्या शिक्क्याचा वापर करून विद्यार्थ्यांनी मतदान केलं. तसेच विद्यार्थ्यांच्या मतदानाच्या अगोदर सह्या घेऊन त्यांच्या बोटांना शाई लावण्यात आली. यावेळी सर्व वर्ग शिक्षकांनी केंद्र प्रमुखाची भूमिका पार पाडली आहे.
आमची शाळा प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी. आमच्या शाळेमध्ये काल व आज वर्ग प्रतिनिधी यांच्या या निवडणुका पार पडल्या आहे. त्या निवडणुकीमध्ये CR म्हणून आम्ही दोघं उभं राहिलो होतो. त्याच्यामध्ये आमच्या दोघांची निवड झाली आहे. म्हणजे आम्हाला मत देऊन सगळ्यांनी विजय केला आहे.
आम्ही दोघं CR म्हणून निवडून आलो आहे. ज्या मुलांच्या अडीअडचणी असतील तेव्हा आम्ही चर्चा करू व मुख्याध्यापकांना सांगू, त्या आम्ही सोडू.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.